संविधान दिनानिमित्त महिला कार्यकर्त्यांचा सत्कार करण्यात आला. शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोलकर प्रणित महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती जिल्हा शाखा भंडाराच्या वतीने आयुषी पॅरामेडिकल कॉलेज, भोजापूर, भंडारा येथे दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता दरम्यान संविधान दिनानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष हर्षल मेश्राम हे होते. या कार्यक्रमाला बुवाबाजी विभागाचे राज्य सहकार्यवाह विष्णुदास लोणारे, चंद्रशेखर भिवगडे, नितेश बोरकर, संस्थेच्या संचालिका मायाताई बारापात्रे उपस्थित होत्या. यावेळी संविधानाची संविधानाचे प्रास्ताविक वाचन करण्यात आले. संविधानाची प्रास्ताविक वाचन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी मार्गदर्शन करताना मान्यवरांनी सांगितले की, संविधानाने सर्व नागरिकांना समान अधिकार दिले आहे. प्रत्येक नागरिकांना बोलण्याचा स्वतंत्र अधिकार दिलेला आहे. तसेच मुक्त जीवन जगण्याचा अधिकार संविधानाने दिलेला आहे. आपला देश संविधानाच्या आधारावर चालतो. या संविधानाविषयी समाजात वेगवेगळ्या गैरसमज निर्माण केले आहेत. त्यावर आपण विसंबून न राहता प्रत्येकाने संविधान वाचन करावे, असे मत व्यक्त करण्यात आले. तसेच महाराष्ट्र शासनाने हर घर संविधान हे आदेश काढले असून सर्वांनी संविधान घराघरापर्यंत पोहोचावे, असे आवाहन करण्यात आले. महाराष्ट्र शासनाने हर घर संविधान आदेश काढल्यामुळे महाराष्ट्र शासनाचे अभिनंदन करण्यात आले. यावेळी मायाबाई मायाताई बारापात्रे, कावेरी बनकर यांचे आपले संविधान राज्यपद्धतीच नव्हे तर जीवनपद्धती ही पुस्तक, शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आले. या कार्यक्रमाला संजय बारापात्रे, अनन्या रंगारी, भावना ठाकरे, काजल वाघमारे, सुनामी बोर मेश्राम, वीणा बावनकुळे, राणी उपथडे, सानिका काटेखाये, प्रियंका मेश्राम, पायल देसाई, आचल उरकुडकर, सी टी सेलोटे, आंबेश्वरी पापडकर, नीलुताई पटले, रोहिणी तरारे, तनू कारेमोरे, कृतिका मांडवकर तसेच मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते.